नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीस ग्रामपंचायत मालगाव येथे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप गैरहजर होते व त्यांनी आपला बेजबाबदारपणा दर्शविला असता याबाबत प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही त्यांच्यावर कारवाई होत नाही. त्याबाबत पंचायत समिती मिरज येथे आंबेडकरी समाज चळवळीचे नेते व उपसरपंच मालगाव तुषार बाळासाहेब खांडेकर.
आज पंचायतीसमोर, पंचायती समिती मिरज समोर आज मालगाव येथील ग्रामस्थ, ग्रामपंचायती पदाधिकारी आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाचं कारण अत्यंत गंभीर आहे. आपल्या देशाचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाचं संविधान निर्माण केलं, ज्यांनी घटना लिहिली, अशा या महामानवाच्या जयंतीस 14 एप्रिल रोजी एक शासकीय अधिकारी ग्रामसेवक मालगावचा, ज्याचं आडनाव आहे जगताप, जाणीवपूर्वक आणि जाणून बुजून गैरहजर आलेला आहे. त्यांनी जो गैरहजरपणा दाखवला तो पूर्णपणे घटनाबाह्य आहे. आणि एवढी गेंड्याची कातडी घेतलेला हा ग्रामसेवक आणि एवढी मस्ती आलेला ग्रामसेवक, यास आमची अशी मागणी आहे की यास ताबडतोब निलंबित करावं. आमचं ठामपणे मत आहे. आज 14 एप्रिल होऊन जवळपास 3 ते 4 महिने झालेले आहेत आणि वारंवार मागणी करून येथील बीडीओ जे जगताप आहेत, जगताप मॅडम, त्या जगताप मॅडम जगताप ग्रामसेवकाला पूर्णपणे पाठीशी घालतायत. याचा अर्थ या घटनेला बीडीओ मॅडमची सुद्धा मुख्य मान्यता आहे असं मी का समजू नये? तर जोपर्यंत या ग्रामसेवकाला निलंबित करत नाहीत आणि त्याची विभागीय चौकशी लागत नाही तोपर्यंत उपोषण ठामपणे चालू राहणार. या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आमचा पूर्णपणे पाठिंबा या उपोषणास राहील. आणि जर लवकर यांनी काय जर निर्णय घेतला नाही, निर्णयापेक्षा या जगतापाचं निलंबन जर केलं नाही तर या शिवसेना स्टाईलनं यात उत्तर दिलं जाईल, एवढंच यावेळी मी तुम्हाला इशारा देतो.